हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा. अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 31वा श्लोक वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 31. सर्वभूतस्थितं यो मां भजति एकत्वम् आस्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. भाषांतर: जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो, तो योगी सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योगाबद्दल सांगताना आता या 31व्या श्लोकात हे म्हणतायत. तर शब्द बघूया आपण. सर्व भूत स्थितम शब्दशः अर्थ बघत सांगते. प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित कोण असतात? प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित असतात कोण? परमात्मा असतात. <clears throat> यो म्हणजे जो, माम तर जो जाणतो आहे, जो योग्याबद्दल चर्चा चालली आहे ना, तर तो जाणतोय काय की हा जो परमात्मा आहे तो, आणि माम म्हणजे कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण बोलतात. तर भगवंत त्यांना तो काय करतो आहे? पुढचे शब्द आहेत बघा, भजती भक्तिभावाने सेवा करतो, एकत्वम एकरूपत्वामध्ये, आणि आस्थित म्हणजे स्थित झालेला. तर हा योगी काय जाणतो आहे की सर्व भूतस्थितम म्हणजे प्रत्येक जीवाच्या हृदयात जे परमात्मा राहतात ते, आणि स्वतः हे भगवान श्रीकृष्ण आहेत ते, हे कसे आहेत? एकत्वम म्हणजे ते एकच आहेत, म्हणजेच अभिन्न आहेत असं तो जाणतो. आणि तो काय करतो आहे? भजती. भजती म्हणजे काय? भक्तिपूर्ण सेवेमध्ये तो युक्त होतो. आणि मग दिलं आहे दुसरी ओळ बघितली तर सर्वथा वर्तमानो. तर सर्वथा वर्तमान, सर्वथा म्हणजे सर्व प्रकारे, सर्व प्रकारे, सर्व परिस्थितीत असं. वर्तमानो म्हणजे तो स्थित होतो. अपि जरी स तो योगी मयी वर्तते म्हणजे हा योगी सर्व परिस्थितीमध्ये काय करतो आहे? मयी म्हणजे भगवंत म्हणतायत माझ्यामध्ये वर्तते, तो राहतो. किती काळ राहतो? सर्वथा सर्व प्रकारे सदैव राहतो, निवास करतो.
एकदा भाषांतर बघूया. जो योगी मी आणि परमात्मा म्हणजेच कोण, भगवान श्रीकृष्ण आणि परमात्मा हे अभिन्न म्हणजे सारखेच असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो, तो योगी सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये म्हणजेच भगवान श्रीकृष्णामध्ये सदैव निवास करतो. तर 6.30 मध्ये चर्चा चालली होती. हा जसा काय आहे, हा प्रगत योगी आहे, त्याच्याबद्दल भगवंत अर्जुनाला म्हणाले होते की जो मला सर्वत्र पाहतो, मी 6.30 भाषांतर वाचते आहे, जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधीच दुरावत नाही आणि तोही मला कधीच दुरावत नाही. तर अशा अवस्थेतला हा जो योगी आहे तो कशाप्रमाणे वागतो हे भगवंत 31व्या श्लोकात सांगतायत. तर काय करतो तो, असा जो योगी आहे तो प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपी भगवंत आहेत हे पाहतो. म्हणजेच कोणालाही तो कोणत्याही जीवाला बघतोय, कोणत्याही मनुष्याला, प्राण्याला, वनस्पतीला, जिथे कुठे बघतोय तो जाणतो की सगळे कोण आहेत, हे सगळे जीव आहेत आणि ह्यांच्या हृदयात भगवंत परमात्मा रूपात राहतात. आणखीन हा योगी काय जाणतो की हे सगळे जीव आहेत, जरी विविध शरीरात असले तरी हे जीव काय आहेत, सगळे भगवंतांचे अंश आहेत. आणि म्हणून हा योगी आहे तो कुणाचाच द्वेष करत नाही, कुणाची निंदा करत नाही, कुणाचा अपराध करत नाही. तर तो सर्व अवस्थांमध्ये म्हणजेच जीवनामध्ये जे काही अवस्था आहेत त्याची, जे जीवनक्रम चालला आहे त्यात तो योगी निरंतर सदैव, आपण शब्द बघितला बघा, सदैव तो परमात्म्याच्या चिंतन स्मरणात मग्न असतो, भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त असतो. अशा प्रकारे आपण हे शब्द जाणून घेतलेत या श्लोकाचे. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत या श्लोकात की हा जो योगी आहे तो माझ्या अचिंत्य शक्तीचा अनुभव करून मला अत्यंत प्रिय होतो. तर भगवान श्रीकृष्णांची कोणती अचिंत्य शक्ती आहे, तर हे समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की भगवान श्रीकृष्ण एकाच वेळी सर्व जीवांनी धारण केलेल्या शरीरातल्या हृदयात परमात्मा रूपात राहतात. तिथे राहून भगवंत प्रत्येक जीव जो जीवनात विविध वेळी जी काही सुख दुःख प्राप्त करतो हे पाहतात. भगवंत तिथे आहेत, पण भगवंत परमात्मा रूपात आहेत, ते कधीच त्या सुख दुःखाने प्रभावित होत नाहीत. ही काय आहे, भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे.
आपल्या चिंतनाच्या पलीकडची आहे. आपण आहोत आता आणि आपल्यासमोर एखादी दुःखद घटना घडली दुसऱ्याच्या बाबतीत तरी आपल्यावर त्याचा परिणाम होतो. आपल्या जीवनात झाली दुःखद घटना तर खूपच परिणाम होतो. पण आपल्याच हृदयात राहत असलेले परमात्मा आहेत, ते बघतात जरी तरी ते कुठच्याच या सुखदुःखाने स्वतः प्रभावित होत नाहीत. तर हीच भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. तर हा जो योगी आहे तो भगवंत या श्लोकात म्हणतायत की या योग्याला माझ्या अचिंत्य शक्तीचा अनुभव होतो आहे आणि तो मला प्रिय आहे. तर हे जे श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते पुढे समजवतात की असे हे भगवंत आहेत ते आध्यात्मिक जगतात गोलोकधामात नित्य निवास करत असतात, तिथे नित्य लीला करत असतात. पण तेच भगवान श्रीकृष्ण परमात्मा रूपात सुद्धा सर्वत्र या भौतिक जगतात सर्व ब्रह्मांडांमध्ये उपस्थित असतात. अगदी प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीरातल्या हृदयात पण असतात आणि या सृष्टीमधल्या प्रत्येक अणूतही भगवंत परमात्मा रूपात असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की मनुष्य जिथपर्यंत भगवंतांची ही जी अचिंत्य शक्ती आहे ती स्वीकारत नाही, म्हणजे भगवंतांमध्ये अशी शक्ती असते हे स्वीकारणं, नंतर असं त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं, असं जिथपर्यंत तो करत नाही तिथपर्यंत तो भगवंतांना आपल्या जीवनात स्वीकारत नाही. आपल्याला हा मुद्दा कळलाय. तर भगवंतांना जाणणं, भगवंतांना स्वीकारणं, भगवंतांना आपल्या जीवनात स्वीकारणं म्हणजे काय, भगवंतांच्या सगळ्या या अचिंत्य शक्ती आहेत आणि भगवंत त्यानुसार कार्य करतायत हे जाणणं, समजून घेणं, मानणं. पण जो माणूस भगवंतांच्या या शक्तींना नाकारतो आहे तो भगवंतांना आपल्या जीवनात स्वीकारत नाहीये. तर श्री बलदेव विद्याभूषण समजवतात की हा श्लोक याच उद्देशाने सांगितलेला आहे. काय म्हटलंय की जो योगी भगवंत आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो तर तो योगी आहे तो सर्व परिस्थितीत भगवंतांच्या मध्ये सदैव निवास करत असतो. तर हा जो <clears throat> निरंतर योग अभ्यासात मग्न असलेला योगी आहे तो अशा प्रकारची अवस्था प्राप्त करतो. म्हणजेच काय, तो सदैव कुठच्याही परिस्थितीत असला जीवनाच्या तरी तो सदैव भगवंतांमध्येच निवास करतो. तर तात्पर्य वाचूया. परमात्म्यावर ध्यान करीत असलेला योगी आपल्या अंतर्यामी श्रीकृष्णांचे विस्तारित रूप असलेल्या चतुर्भुज शंख चक्र गदा पद्मधारी श्री विष्णूंना पाहत असतो. तर हा योगी काय करतो आहे, योगी जो अष्टांग योगी आहे तो आपल्या हृदयातील परमात्म्यावर ध्यान केंद्रित करत असतो आणि त्यावेळी तो परमात्म्याचं रूप पाहतो तर परमात्म्याचं रूप कसं असतं? नेहमी चतुर्भुज रूप असतं. शंख, चक्र, गदा, पद्म असे त्यांच्या चार हातांमध्ये हे चार आयुध असतात. तर असं हे काय आहे? परमात्मा रूप हे विष्णू रूप आहे आणि ते भगवान श्रीकृष्णांचं विस्तारित रूप आहे. आणि अंतर्यामी का म्हटलं आहे की अंतर्यामी म्हणजे आपल्या हृदयात राहतं ते रूप, म्हणून अंतर्यामी श्रीकृष्णांचं विस्तारित रूप असं म्हटलेलं आहे. तर असा हा योगी आहे तो हे पाहत असतो. पुढे प्रभुपाद लिहित आहेत की योगी व्यक्तीने जाणले पाहिजे की श्री विष्णू आणि श्रीकृष्ण हे अभिन्न आहेत. भिन्न म्हणजे वेगळे, अभिन्न म्हणजे वेगळे नाहीत, म्हणजे सारखेच आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हेच श्री विष्णू आहेत आणि हे जे परमात्मा रूपात श्री विष्णू आपल्या हृदयात राहत आहेत ते भगवान श्रीकृष्णांचं विस्तारित रूप आहे आणि ते रूप भगवंतांपासून भिन्न नाही हे त्या योग्याने जाणलं पाहिजे. बरेचदा लोक परमात्म्याचा उल्लेख करताना काय म्हणतात की हृदयात हा जो परमात्मा आहे तो कसा आहे? निराकार आहे. ते म्हणतात आपल्याला त्या परमपिता परमात्मा परमेश्वराचे ध्यान करायचे आहे, पण त्या पिता परमेश्वराला रूप नाही, तो पिता कसा आहे? निराकार आहे असं ते सांगतात. का बरं असं ते चुकीचं सांगतात? कारण त्यांनी अजूनपर्यंत अधिकृत आध्यात्मिक गुरु शिष्य परंपरा आहे ही, त्यामधून कधीच श्रवण केलेलं नाहीये, वैदिक शास्त्राचं श्रवण त्यांनी केलेलं नाहीये आणि त्यामुळे त्यांना माहितीच नाही की परमात्मा म्हणजेच कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत, हे त्यांना माहिती नाही. या परमात्मा रूपामध्ये श्रीकृष्णच प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतात. शिवाय असंख्य जीवांच्या हृदयात स्थित असणाऱ्या असंख्य परमात्म्यामध्ये कोणताही भेद नाही. तर इथे काय म्हटलं आहे की या परमात्मा रूपामध्ये भगवान श्रीकृष्णच काय प्रत्येकाच्या हृदयात निवास करतात, एवढं कळलं. असंख्य जीवाच्या हृदयात स्थित असणारे असंख्य परमात्म्यामध्ये कोणताच भेद नाही, म्हणजेच काय, परमात्मा आहे तो एकच आहे. असं नाहीये की मुंगीच्या शरीरात वेगळा परमात्मा आहे, हत्तीच्या शरीरात वेगळा परमात्मा आहे, असं नाहीये. हा, तर मुंगीच्या शरीरातील हृदयात पण तोच परमात्मा आहे, हत्तीच्या हृदयातल्या शरीरातही, सॉरी, हत्तीच्या शरीरातल्या हृदयातही तोच परमात्मा आहे. म्हणजेच काय, परमात्मा हा एकच असतो. वेगवेगळ्या शरीरात जरी जीवाच्या शरीरात परमात्मा असला तरी तो परमात्म्यामध्ये भेद नसतो.
नंतर म्हटलं आहे की तसेच श्रीकृष्णांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये सदैव युक्त असलेल्या कृष्ण भावना भावित व्यक्तीमध्ये आणि परमात्म्यावर ध्यान करण्यात मग्न असलेल्या परिपूर्ण योगी व्यक्तीमध्ये ही मुळीच भेद नाही. तर एक कळलं की परमात्मा आणि श्रीकृष्ण यांच्यात भेद नाहीये आणि जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची दिव्य प्रेममयी सेवेत सदैव युक्त आहे त्याला काय म्हटलं जातं? कृष्ण भावना भावित व्यक्ती. आणि दुसरा कोण आहे ज्याची चर्चा या अध्यायात आता करतायत भगवंत, तो योगी काय करतोय? परमात्म्यावर ध्यान मग्न आहे. तर तो कसा आहे? तो परिपूर्ण योगी आहे. तर या दोघांमध्ये काहीच भेद नाहीये. का बरं? कारण त्यांनी जाणलंय, जसं आपण भाषांतराची पहिली ओळ वाचली की तो योगी काय जाणतोय की मी म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि परमात्मा हे कसे आहेत? सारखेच आहेत, हे त्यांनी जाणलंय. आणि त्यामुळे भक्त आणि हा योगी जो भगवंतांना आपल्या हृदयात जाणतोय, मानतोय आणि त्या परमात्म्याचं भक्तिपूर्ण सेवेत युक्त आहे, ते दोघेही सारखेच आहेत, त्यांच्यात भेद नाहीये.
तर आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात उरलेलं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.